राज्याची आर्थिक परिस्थिती गंभीर. अर्थमंत्री अजित पवारांनी अहवाल मांडला. काय आहे सत्य? महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांपासून विदेशी गुंतवणुकीचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. विरोधकांनी महाराष्ट्रातील गुंतवणूक दुसऱ्या राज्यात, विशेषतः गुजरातमध्ये गेल्याचा दावा आहे. त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातील रोजगाराचं मोठं नुकसान झाल्याचंही नमूद केलं. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला यामुळे फटका बसल्याचं बोललं गेलं. नव्या सरकारचा अर्थसंकल्प 9 मार्च रोजी अधिवेशनात मांडला जाणार आहे. सन 2024 ते 2025च्या अंदाजानुसार राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये सन 2023 ते 2024च्या तुलनेत 7.3% वाढ अपेक्षित असून देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये 6.5% वाढ अपेक्षित आहे. महाराष्ट्राचा आर्थिक विकास दर 7.3% राहील असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात वर्तवण्यात आला असून त्यात सर्वाधिक कृषी क्षेत्राचा विकास 8.7%, उद्योग क्षेत्राचा विकास 4.9% तर सेवा क्षेत्राचा विकास 7.8% असेल असा अंदाज अहवालात वर्तवण्यात आलाय. राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालानुसार राज्याचा 2024 ते 2025चं स्थूल उत्पन्न 45,31,518 कोटी इतकं नमूद करण्यात आलंय. मोठी बातमी. महाराष्ट्र सरकार आर्थिक डबघाईला. वित्त विभागाच्या विरोधानंतरही अनेक योजनांना मंजुरी. राज्यात 2,65,20,000 शिधापत्रिकाधारक आहेत. त्यामध्ये 58.9 लाख पिवळ्या शिधापत्रिका, 1,84,24,000 केशरी शिधापत्रिका तर 22,07,000 पांढऱ्या शिधापत्रिका आहेत. महाराष्ट्रात नोव्हेंबर 2024 अखेरपर्यंत 1884 शिवभोजन केंद्र कार्यरत आहेत. तर 2024 ते 2025मध्ये नोव्हेंबर महिन्यापर्यंत 3.57 कोटी शिवभोजन थाळींचे वाटप करण्यात आले. महसूल जमेचा अंदाज 4,99,463 कोटी नमूद करण्यात आला आहे. 2023 ते 2024साठी सुधारित अंदाज 4,86,116 कोटी आहे. याशिवाय कर महसूल व करेतर महसूल यांच्यासाठीचे अंदाज अनुक्रमे 4,19,972 कोटी व 79,491 कोटी आहेत. 2024 ते 2025साठी राज्याचा महसुली खर्च 5,19,514 कोटी तर 2023 ते 2024साठीचा सुधारित खर्च अंदाज 5,05,647 कोटी आहे.
2024 ते 2025साठी भांडवली उत्पन्नाचा वाटा 24.1% तर भांडवली खर्चाचा हिस्सा 22.4% इतका आहे. 2024 ते 2025साठी वित्तीय तूट 2.4% तर महसुली तूट 0.4% इतकी अंदाजित करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे काही दिवसांपूर्वीच लाडकी बहीण योजना आली, त्यामुळे विरोधकांसह काही आर्थिक तज्ज्ञांनीही यामुळे अर्थसंकट येईल असं मत मांडलं होतं. दरम्यान आर्थिक अहवाल पाहता यामध्ये सत्यता आढळून येत आहे. तर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.